CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दत्तात्रय गावडे यांना मुंबई महानगरपालिकेचा सर्वोच्च आदर्श शिक्षक महापौर पुरस्कार. येथील आदर्श शिक्षक दत्तात्रय बन्सी गावडे यांना बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग, मुंबई यांच्या वतीने सन 2023-24चा सर्वोच्च आदर्श शिक्षक महापौर पुरस्कार देण्यात आला. या पुरस्काराचे स्वरूप 11,000 रुपये तसेच सोन्याचा मुलामा दिलेले महापालिकेचे सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, मानाचा फेटा, शाल, पुष्पगुच्छ व प्रमाणपत्र असे आहे. पुरस्कार वितरण बृहन्मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर अमित सैनी, शिक्षण उपायुक्त शिक्षण प्राची जांभेकर, प्राथमिक शिक्षणाधिकारी राजेश कंकाळ, माध्यमिक शिक्षणाधिकारी सुजाता खरे, आदर्श प्रशासकीय अधिकारी किसन बाजीराव पावडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी महानगरपालिकेतील सर्व उपशिक्षणाधिकारी, प्रशासकीय अधिकारी, विभाग निरीक्षक दत्तात्रय गावडे यांचे आई चंद्रभागा, वडील बन्सी गावडे व भाऊ बाबाजी गावडे, उद्योजक स्वप्नील गावडे, उद्योजक विक्रम गावडे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर बन्सी गावडे उपस्थित होते. पुरस्कार वितरण सोहळा अण्णाभाऊ साठे नाट्यगृह, वीर जिजाबाई भोसले उद्यान, भायखळा, मुंबई येथे पार पडला. त्यांच्या या यशाबद्दल माजी आमदार पोपटराव गावडे, राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष राजेंद्र गावडे, सरपंच अरुणा दामू अण्णा घोडे यांनी अभिनंदन केले. CT India News साठी शिरूर तालुका उपसंपादक विजय थोरात.